नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नात्यांची प्रीती या मराठी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत माझी होशील काचा पुढील भाग. मी तुम्हा सर्वांची मनापासून माफी मागते, कारण बरेच दिवस झाले आपल्या चॅनलवर कथेचे भाग आले नाहीत, कारण माझं काही इम्पॉर्टंट काम असल्यामुळे मी इकडे लक्ष देऊ शकले नाही. पण आत्तापासून या कथेचे रेग्युलर भाग येणार आहेत. तर आत्ता बघूया पुढे.
आत्ता कुठे तिची ट्यूबलाईट पेटली आणि तोंडून आवाजच फुटेना. तिचे टपोरे क्रिस्टलसारखे डोळे चांगलेच मोठे होऊन लुकलुकत होते. I love you, तो हळू आवाजात म्हणाला. त्याचे शब्द कानात जाऊन एक अंगभर थंड लाट पसरून गेली. जागीच ती गोठून गेली. आत्ता तर आपल्या दोघांशिवाय कोणीच नाही, ओके? तो एक एक शब्द इतका सॉफ्टली आणि रोमॅन्टिक आवाजात बोलत होता की त्याच्या आवाजाने अंगावर गोड शहारा उमटून जात होता. मेंदूने तर काम करणं सोडून दिलं होतं. पोटात हळूहळू फुलपाखरू उडू लागले. मानेवरचे आणि हातावरचे लव ताठ होऊन अंगात हुडहुडी भरून जाऊ लागली. घशाला कोरडं पडून ओठ कोरडे पडू लागले. हॅलो, बोल ना. पुन्हा त्याचा सॉफ्टली आणि थोडासा रोमॅन्टिक आवाज तिच्या कानावर पडला. तिचा आवाज त्याला ऐकायचा होता, पण ती काहीच बोलत नाही म्हणून अधीर झाला होता. त्याने त्याच्या दुसऱ्या मोबाईलवरून त्याच्या बॉडीगार्डला व्हिडिओ कॉल लावला. त्याने लगेच व्हिडिओ कॉल रिसीव्ह करून अवंती जशी दिसेल त्या साईडने कॅमेरा सेट केला. अंधार असल्याने बॉडीगार्ड कुठे बसलेला आहे ते सुद्धा कळणार नाही, पण तिच्या माडीवर प्रकाश असल्यामुळे अवंती त्याला दिसून येत होती. तिने कोरड्या ओठांवरून जीभ फिरवली आणि आवंढा गिळत स्वतःला सावरू लागली. पण काय बोलावं काही कळत नव्हते. डोकं सुन्न झाल्यामुळे डोक्यात काहीच येत नव्हतं. मेन म्हणजे तिने त्याला ओरडायला फोन केला होता, पण काय म्हणून ओरडायचं तेच तिला सुचत नव्हतं. गोंधळून घाबरून फोन कट करणार होती की, तू जर फोन कट केला तर मी आत्ता तुझ्या घरी येईल. तो लगेच वेळ न घालवता धमकीच्या सुरात बोलून मोकळा झाला. तशी तिची धडकीच भरली. त्याला कसं कळलं म्हणून मन सैरभैरं झालं. तुम्हाला कसं कळलं? ती अडखळत बोलून इकडे तिकडे बघू लागली. घाबरून जीवाचे पाणी पाणी झालं होतं. तिला असं वाटलं की तो आपल्याला बघत आहे. खरंच इथे आहे का? डोकं अजूनच भांबावून गेलं. नाही, मी सध्या ऑफिसमध्ये आहे. तुझा आवाज येत नाही यावरून वाटलं थोड्या वेळापूर्वीसारखं तू फोन कट करशील. जर मी तिथे असलो असतो तर फोनवर बोलण्यापेक्षा तुझ्या समोरच येऊन बसलो असतो. एवढे तरी आत्तापर्यंत तू मला ओळखायला हवे होतं. तो इतका कॉन्फिडंटली किंचित मान हलवत हसत म्हणाला, कारण तिचं डोकं कुठपर्यंत चालतं हे आत्तापर्यंत त्याला कळलं होतं. आणि झालं तसंच. त्याच्या बोलण्याने तिलासुद्धा खात्री पटली. खरंच तो इथे असला असता तर समोर येऊन उभा राहिला असता. त्या विचारानेच अंगावर सरकन काटा उभा राहिला आणि आजच्या प्रकारामुळे ह्या गोष्टीवर सुद्धा लगेच विश्वास बसला. I am waiting. I know तुझ्यासाठी खूपच डिफिकल्ट असेल, पण माझ्या फिलिंगचा एकदा तरी मनापासून विचार कर. फोनवर बोलण्यापेक्षा आपण एकदा भेटलो असतो तर. मला माझ्या फिलिंग व्यक्त करायच्या आहे. तो सॉफ्टली रोमॅन्टिक आवाजात बोलत होता. तिच्या घशात आणि मानेवरून हळूहळू गुदगुल्या होऊ लागल्या. जणू त्याच्या शब्दाने तिला स्पर्श करण्याचा प्रयत्न करत होता. तिने श्वास भरून घेत आवंढा गिळला. इथे फोनवर बोलताना तिच्या अंगात जीव नसल्यासारखं झालं होतं आणि समोरासमोरून त्याच्याशी बोलणं नाही नाही. पुन्हा तिच्या शरीराने तिची साथ द्यायचं सोडून दिलं. हातपायची धरधर होऊ लागली.
Avanti, are you listening to me? त्याचा थोडासा वैतागलेला स्वर तिच्या कानावर पडला तशी ती भानावर आली. खरंच तो तिच्या आत्ताच्या बिहेवियरवर थोडासा वैतागला होता. एक एक शब्द तिच्या तोंडून काढण्यासाठी त्याला किती प्रयत्न करावे लागतायत असं वाटून गेलं. नाहीतर आत्तापर्यंत तो शांत होता आणि तिची निरर्थक बडबड इतके दिवस सहन करत होता. आता ती बडबड कुठे गेली? ती बडबडी अवंती कुठे गेली? लगेच विचार आला. हां, ते मला कसंतरी होत आहे, ठेवू का? ती अडखळत तिच्या गळ्यावरून कपाळावरून हात फिरवत म्हणाली. अचानक थंडी भरल्यासारखे होऊ लागले म्हणून त्याच्याकडून फोन ठेवण्याची परमिशन मागत होती. कारण जर आपण फोन ठेवला आणि तो खरंच समोर येऊन थांबला तर आपला जीव बाहेर येईल. तिच्या बोलण्याने त्याच्या थोड्याशा भुवया आकसल्या, कारण व्हिडिओ कॉलमध्ये तर ती त्याला ठीक वाटत होती. काय त्रास होतो? मेडिसिन घेतला ना? रिलॅक्स होऊन माझ्याशी कम्फर्टेबल बोलण्याचा प्रयत्न कर. कारण ती बोलताना खूपच अडखळत होती. कॉन्फिडन्ससुद्धा लो वाटत होता. त्यावरूनच ती आपल्याशी बोलताना घाबरत आहे हे सुद्धा त्याला जाणीव होत होती. अशी अवंती तो पहिल्यांदाच बघत होता. पहिल्या नजरेत जी अवंती त्याने बघितली होती ती अवंती त्याला कुठेही जाणवत नव्हती. हो, घेतला. ती खूपच हळू आवाजात म्हणजे तोंडातल्या तोंडातच पुटपुटली. कारण आता त्याच्याशी बोलण्याची ताकदसुद्धा तिच्याकडून संपली होती. कधी एकदा रग पांघरून झोपून जावं असं झालं होतं. हां, तो प्रश्नार्थक नजरेने हुंकार भरत म्हणाला, कारण तिचं बोलणं त्याच्या कानापर्यंत पोहोचलं नव्हतं. मला झोप आली. ती तिचा आवाज मोठा काढत थोडीशी वैतागून म्हणाली, कारण ही फिलिंग तिच्यासाठी जीवघेणी होती. पोटात फुलपाखरांनी जो थैमान माजवला होता त्याला थांबवणे तिला जमत नव्हतं. तसं त्याने मनातच सुस्कारा सोडला. तिच्याशी खूप गप्पा मारायची इच्छा होती, पण तिची तब्येतसुद्धा ठीक नाहीये हा विचार करून त्याने स्वतःच्या भावनांना आवर घातला. ओके, झोप, टेक केअर अँड माझ्या फिलिंगचा विचार कर. I love you. तो किंचित हसत रोमॅन्टिक आवाजात म्हणाला. उफ. त्याचा चेहरा लगेच डोळ्यांसमोर उभा राहिला. त्याची ती किंचित किल्लरवाली स्माईलसुद्धा. त्याच्या शब्दांचा अलवार बाण थेट तिच्या नाजूक काळजाच्या आरपार जाऊन गेला होता. तिने हलकेच तिच्या झुपकेदार पापण्यांची उघडझाप केली. त्याचा आवाज मनावर जादू करून जात होता. त्याच्या आवाजाचा स्पर्श तिच्या नसनसात भिनून रोम रोम प्रफुल्लित करून जात होता. त्या फिलिंगला काय नाव आहे ते तरी अजूनपर्यंत तिला कळलं नव्हतं, पण त्याचा असर तिच्या मनावर हळूहळू राज्य गाजवू लागला. कधी त्याच्या प्रीतीचा स्पर्श तिच्या गालावर उमलला तिचं तिला कळलं नाही. हृदयाची धगधग आणि श्वासांची गती तिच्या मनाची व्यथा सांगून जात होतं. फोन कट करतेस ना? त्याने हलकेच श्वास घेत सॉफ्टली विचारलं, कारण आत्ता वातावरण इतकं शांत होतं की तिच्या श्वासांचा सुद्धा आवाज त्याला ऐकू जात होता आणि त्यानेच तो उत्तेजित होत होता. त्याच्या बोलण्याने ती लगेच गडबडून गेली. तिने जोरजोरात श्वास घेत पटकन फोन कट केला आणि इकडे तिकडे बघून पळतच आपल्या अंथरुणात जाऊन पूर्ण रग डोक्यापर्यंत पांघरून घेतली. अंगात हुडहुडी भरली होती. पांघरून झोपली तरी अंगावर काटा उभा राहून थंडी वाजून येत होती. तिच्या डोक्यात काहीतरी क्लिक झालं तसं तिने पटकन रग तोंडावरून काढली आणि सगळीकडे नजर फिरवली. ते खरंच आले तर काय सांगता येत नाही बाई, खालीच जाऊन झोपू. स्वतःशीच बडबडत उठली आणि तिचं अंथरूण घेत पळतच सरसर पायऱ्या उतरून खाली येऊ लागली. तिच्या पायातल्या पैंजणांच्या आवाजाने दोघेजण गडबडून डोळे उघडून तिच्याकडे बघू लागले.
ताई, काय झालं? मीरा तिचा पदर नीट सावरत उठून बसत काळजीने म्हणाली. बळवंतरावसुद्धा काळजीने उठून बसले आणि आपल्या लेकीकडे बघू लागले. तिच्या चेहऱ्यावर थोडेसे घाबरलेले आणि गोंधळलेले भाव होते. हां, ते मला स्वप्न पडलं. ती चेहऱ्यावर आलेला घाम पुसत म्हणाली तसं बळवंतराव आणि मीरा एकमेकांकडे गोंधळून बघू लागले. ये इथे माझ्याजवळ झोप. ऐकू नको, स्वतःच्या मनासारखं करत बस. ये माझ्याजवळ येऊन झोप. मीरा जागेवरून उठून आतल्या खोलीतून पातळ गादी घेऊन आली आणि तिच्या बाजूलाच अंथरली. अवंतीने चेहऱ्यावरून पुन्हा हात फिरवला आणि हातातलं अंथरूण बाजूला फेकलं आणि त्या गादीवर येऊन आडवी झाली. आवं, उद्याच्या उद्या बाबाला बोलवून आणा. तिची नजर काढून चिठ्ठी बांधू. त्याशिवाय तिला बरं वाटणार नाही. बाहेरचं लागलं असणार. मीरा किचनमधून जाऊन मिरच्या घेऊन येत म्हणाली. चेहऱ्यावर चिंतेचं सावट पसरलं होतं. आपल्या मुलीला अचानक काय झालं म्हणून थोडीशी घाबरून गेली होती. आईचं नाजूक कोवळं मन असतं. आपलं मूल थोडंसं जरी आजारी पडलं आणि वेगळं काहीतरी बोलू लागले तर मनात कुठलेही विचार येतात. मीरा तिची नजर काढत होती आणि अवंती कपाळाला हात लावून बसली होती. आत्ता ती काय सांगणार होती? नेमकं तिला काय झालं होतं आणि कसली भीती वाटली? तो येईल का या भीतीने मॅडम खाली उतरून आल्या होत्या. बळवंतरावांनी हेमाला फोनवर फक्त अवंतीची तब्येत ठीक नाही इतकंच सांगितलं होतं. पण जेव्हा ड्रायव्हर घरी आला तेव्हा त्याने हेमाच्या कानावर सगळं सांगितलं. ते ऐकून तर तिला शॉकच बसला होता. आनंद तर तिला झालाच होता, पण कबीरचं तिच्यावर इतकं प्रेम, तिच्या घरापर्यंत जाऊन आईवडिलांसमोर त्याने प्रपोज करून टाकलं ह्या विचाराने थोडीशी ती चलबिचल झाली. अवंतीला ती ज्या हेतूने घरात आणणार होती तो हेतू साध्य होईल का नाही याच्यावर आता तिला प्रश्न पडला होता. म्हणून टेन्शनसुद्धा आलं होतं. कारण कबीरसारखा व्यक्ती तिच्यावर एवढं प्रेम करेल हे स्वप्नातसुद्धा तिने विचार केला नव्हता. आपण दोघांचं नातं कसंबसं जोडावं आणि पुढे लग्नानंतर दोघांच्या लाईफमध्ये प्रॉब्लेम्स येतीलच. कारण दोघांचे जग वेगवेगळे होते आणि कबीर ॲडजस्टमेंट कुठल्याही परिस्थितीत करणार नाही याची तिला 100% गॅरंटी होती. पण आता तिच्या विचारावर ती दगावली होती. रात्रीच अमित आणि तिचे ह्यावर बोलणं झालं होतं. पण ती त्याच्यावर चिडली होती. कारण कबीर इतक्या टोकावर जाऊन निर्णय घेईल हे कोणालाही पटलं नव्हतं. त्यावर अमित आणि कबीरची आर्ग्युमेंट त्याने तिच्या कानावर घातल्यामुळे तर अजूनच ती आतून बिथरली होती. अमितच्या शब्दाबाहेर तो कधीच नव्हता. आत्ता अमितचं पण त्याने ऐकलं नाही म्हणजे खरंच ह्याचं प्रेम कितव्या लेव्हलवर असेल आणि अवंतीमध्ये त्याला इतकं काय आवडलं की तो तिच्या प्रेमात फार वेडा झाला आहे म्हणून अजूनच तिचं डोकं धरलं. सकाळी अमित हॉटेलमध्ये वाट बघत इकडून तिकडून फेरी मारत होता. हेमासुद्धा चलबिचल होऊन तिथेच तिच्या चेअरवर बसून कबीरची वाट बघत होती. शूजचा आवाज आला तसं दोघांची नजर पायऱ्यांवर गेली तर कबीर मोबाईल बघतच हळूहळू पावलं टाकत खाली येताना दिसला. त्याची नजर समोर गेली तर दोघेही त्यालाच रोखून बघत होते. दोघांच्या मनात काय चालू आहे त्याला कळायला वेळ लागला नव्हता. त्याने दोघांना इग्नोर केला आणि डायनिंग टेबलकडे वळलाच होता की. कबीर, इकडे ये. हेमाला तुझ्याशी बोलायचं आहे. अमितचा रागीट आवाज आला तसं त्याने नजर फिरवून त्याच्याकडे पाहिलं. हलकेच डोळे फिरवून हेमा ज्या चेअरवर बसली होती त्याच्या शेजारच्या सोफ्यावर जाऊन थोडासा रेलून बसत हेमाकडे बघू लागला.
कबीर, कालचं तुझं चुकलं असं वाटत नाहीये का? मला मामांनी काही सांगितलं नाही, पण ड्रायव्हरने सगळं कानावर घातले आहे. माझ्या माहेरी जाऊन तू असा काही गोंधळ घालशील मला विश्वाससुद्धा बसत नाहीये. तुझ्याकडून असल्या वागणुकीचा बिलकुल मी विचार केला नव्हता. हेमा त्याच्यावर नजर रोखत चिडून म्हणाली. I am sorry वहिनी, खरंच त्या गोष्टीसाठी मी मनापासून माफी मागत आहे. पण माझं कुठे चुकलं आहे मला वाटत नाही. कदाचित तुमच्यासाठी वेळ चुकीची असेल, पण माझ्यासाठी ती वेळ बरोबर होती. माझं अवंतीवर खरंच प्रेम आहे. तिच्यासमोर मी माझ्या फिलिंग मांडल्या, ह्यात माझं काही चुकलं आहे असं मला बिलकुल वाटत नाही. तो किंचित भुवया वर करत पायावर दुसरा पाय फोल्ड करत आरामात बसत हेमाकडे बघत शांतपणे त्याचं मन मांडू लागला. हेमा त्याच्याकडे शॉक होत बघू लागली. त्याच्या चेहऱ्यावर थोडासासुद्धा पश्चाताप दिसून येत नव्हता. आपण कुठे चुकलो आहोत हे सुद्धा त्याला वाटत नव्हतं. प्यार किया तो डरना क्या. हेमा त्याला बोलण्यात काहीच पॉईंट नाहीये. तो त्याची चूक मान्य करत नाहीये. मॉम आणि डॅडच्या कानावर मी घातले आहे, ते उद्यापर्यंत येतील. मग तुला डॅड आणि मॉमला काय सांगायचं आहे ते तुझं तू ठरव. अमित त्याच्याकडे बघत रागाने म्हणाला. ओ ग्रेट, मॉम डॅड येत आहेत म्हणजे पुढची बोलणी लवकरच होईल. कबीर किंचित हसत जागेवरून उठत अमितला हग करत म्हणाला. अमितने वैतागून कपाळावरून हात फिरवत त्याला बाजूला करत नजर फिरवली. खरं तर त्याचं बोलणं ऐकून अमितला हसू आलं होतं, पण त्याने त्याच्या हसूवर कंट्रोल ठेवलं होतं. कारण सध्या त्याला कबीरचा खूप राग आला होता आणि त्याच्यासमोर हसून आपण त्याच्यावरचा राग कमी करत आहे हे जाणून द्यायचं नव्हतं. आधीपासूनच अमितचा स्वभाव खोडकर आणि हसरा होता. जास्त वेळ कोणावर तो चिडून राहू शकत नव्हता. कबीरवर तर खूपच जीव होता. बाय, आता ह्या गोष्टीवर मॉम डॅड आल्यावरच बोलूया. कबीर डायनिंग टेबलकडे न वळता मेन डोअरकडे जात म्हणाला. ब्रेकफास्ट? का आता प्रेमानेच पोट भरत आहे? अमितने चिडून त्याच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघत म्हणाला. त्याच्या घरचा रूल होता, दररोज ब्रेकफास्ट एकत्र करायचा. इमर्जन्सी असेल किंवा काही काम असेल तरच सकाळचा ब्रेकफास्ट मिस व्हायचा. आणि आता तो ब्रेकफास्ट करण्यासाठी बसणार होता की त्याने बोलावून घेतलं आणि तो नाश्ता न करता जात होता म्हणून त्याचंच मन त्याला खाऊ लागलं. कबीर जागीच थांबून गालातल्या गालात हसला. अमित जास्त वेळ त्याच्याशी नाराज राहू शकत नाही हे सुद्धा माहीत होतं. कबीर वळून त्याच्याकडे एक नजर बघून डायनिंग टेबलकडे जाऊ लागला, कारण त्याने नाश्ता केला नाही तर अमितसुद्धा नाश्ता न करता घराच्या बाहेर पडेल. अवंतीला रात्री झोपच लागत नव्हती. डोळे बंद केले की फक्त कबीर आणि त्याचे शब्द कानात घुमत होते. खूप प्रयत्न करून पहाटे कधीतरी तिला डोळा लागला होता. सकाळी बळवंतरावांनी मीराने तिला उठवलंच नाही. हळू आवाजात त्यांनी दररोजची कामं चालू होती. 9:30-10च्या दरम्यान अवंती एका कुशीवरून दुसऱ्या कुशीवर वळली आणि तिच्या नजरेला तुळशीचं वृंदावन दिसलं. ती पाठीवर झोपून डोळे चोळत इकडे तिकडे बघू लागली. मधल्या अंगणात झोपल्याचे तिला लक्षात आलं तशी ती पटकन उठून दाराकडे बघू लागली. दररोज समोरचं दार उघडं असायचं, पण ती झोपल्यामुळे दार पुढे केलं होतं. केसांची वेणी पूर्णपणे विस्कटून गेली होती. तशीच तिने सगळे केस नीट गोळा करून आळस देत अंगावरची ओढणी नीट घेत मागे सरकून तिथल्या बाजूला टेकून बसली. अजून डोळ्यात झोप होतीच. आई, पाणी आण गं. आणि किती वाजले? किचनमध्ये हळूवार भांड्यांचा आवाज येत होता. त्याच्यावरूनच तिला कळालं की मीरा किचनमध्ये आहे. तुझी तब्येत नीट आहे ना? झोप येत असेल तर आतल्या खोलीत झोप. मीरा पाण्याचा ग्लास बाहेर घेऊन येत म्हणाली. मी ठीक आहे. तिने पाण्याचा ग्लास घेत पाणी पिलं. मीराने तिच्यासाठी कोमट पाणी आणलं होतं.
मीराने गादी आणि अंथरूण पांघरूण उचलून आतल्या रूममध्ये निघून गेली. बळवंतराव ढोलचीतून बाहेर येत त्यांच्या वाड्याचा दरवाजा व्यवस्थित पूर्ण उघडून आतमध्ये आले. अवंती, बरं हाय ना? का तालुक्याला डॉक्टरकडे जायचं? बळवंतराव ती ज्या बाजूला टेकून बसली होती त्या बाजूवर बसून तिच्या डोक्यावरून मायेने हात फिरवत म्हणाले. आबा, काळजी करू नका. ती बोलतच होती की तिची नजर दाराच्या बाहेर गेली आणि चेहऱ्यावर प्रश्नार्थी भाव उमटले. बळवंतराव यांचीसुद्धा नजर बाहेर गेली. मीरासुद्धा आत निघून बाहेर आली. तिचीही नजर दारावर पडली. तिघे गोंधळून प्रश्नार्थी नजरेने एकमेकांकडे बघत होते. एक माणूस काळ्या कपड्यांमध्ये उभा राहिला होता. डोळ्यांवर गॉगल लावला होता आणि त्याच्या हातात लाल गुलाबांचा मोठा बुके होता. बळवंतराव बाजवरून उठून त्या माणसाजवळ जाऊ लागले. अवंतीसुद्धा गडबडून त्या माणसाला बघत उठली. अगं ताय, हे सिरियलमध्ये दाखवतात तसंच आहे ना? कसलं छान दिसतंय नव्हं? मीरा तिच्या डोक्यावरचा पदर सावरत जरा थोडीशी खुश होतच म्हणाली. अवंती तिच्या आईकडे वैतागून एक नजर बघत त्या माणसाला बघू लागली. इथं तो बुके कोणाला आणि कशासाठी आणला हा प्रश्न पडला होता आणि तिच्या आईच्या डोक्यात बुके बघून सिरियल आठवली. त्या माणसाला बघून तिला लगेच कबीर आठवला, कारण अशी माणसं तिने त्याच्या घरातच पाहिली होती. पण त्याचा आणि ह्या बुकेचा काय संबंध असेल? कोणासाठी हा बुके असेल? कशासाठी असेल? खूप काही प्रश्न डोक्यात येत होते. कोण तुम्ही? बळवंतराव त्या माणसाकडे वरून खालून बघत त्याच्या हातातल्या गुलाबाच्या गुच्छाकडे बघून म्हणाले. My name is Samsher. Please Avanti madam यांना बोलवता का? समशेर सॉफ्ट आवाजात शांतपणे म्हणाला. तुमचं तिच्याकडे काय काम आहे? आहात कोण तुम्ही? बळवंतराव रागात म्हणाले. बळवंतरावांचा रागात आवाज बघून अवंती आणि मीरा घाबरून पुढे आले. आबा, माझं काही काम नाही, फक्त हा बुके त्यांना द्यायचा होता. समशेर अवंतीकडे बघत शांतपणे म्हणाला. अवंती ब्लँक होऊन त्या बुकेकडे बघू लागली. कशासाठी आणि कोणी पाठवली ही फुलं? बळवंतराव मोठ्या आवाजात म्हणाले. मीरा आणि अवंती एकमेकांकडे घाबरून बघू लागल्या. बळवंतरावांना सुद्धा त्या फुलांच्या गुच्छाला बघून राग येऊ लागला. कबीर सरांनी मॅडमसाठी हा बुके पाठवलेला आहे. समशेरने खाली मान घालत शांतपणे सांगितलं. कबीरचे नाव ऐकून अवंतीचे डोळे मोठे झाले. बळवंतराव आणि मीरासुद्धा एकमेकांकडे शॉक होऊन बघू लागले. प्लीज मॅम. समशेरने बुके अवंतीसमोर धरला. ओ साहेब, ती फुलं घेऊन चालते व्हा. आम्हाला काही नको. ज्यांनी फुलं पाठवलेत ना त्यांनाच नेऊन द्या. बळवंतराव रागाने बुके मागे सारत म्हणाले. सॉरी सर, मी बुके घेऊन जाऊ शकत नाही. समशेर पुन्हा शांत भाषेत म्हणाला. अवंतीच्या हृदयाची धडधड वाढू लागली. एकतर आत्ताच झोपेतून उठली होती आणि आता पुन्हा एक धक्का. ह्याचं प्रेम आहे का अत्याचार हेच कळेना तिला. बळवंतराव त्याच्या बोलण्याने गडबडून गेले होते. समशेरने लगेच त्याचा मोबाईल काढून कबीरला फोन लावून फोन स्पीकरवर टाकला. दुसऱ्या रिंगवर त्याने फोन उचलला. हॅलो. त्याचा शांत आणि मॅजिकल आवाज ऐकून इकडे हृदयाचे ठोके आधीच वाढले होते. श्वास रोखून त्याचा आवाज व्यवस्थित ऐकण्याचा प्रयत्न करत होती. सर, मॅडम बुके घेत नाही. I mean त्यांच्या घरच्यांनी बुके घेण्यास नकार दिलेला आहे. समशेरने शांतपणे तिथली वस्तुस्थिती त्याच्या कानावर घातली. आता तिघेजण एकमेकांकडे शॉक होऊन गोंधळलेल्या नजरेने बघू लागले.
ओके, फेकून दे तो बुके. कबीरने बोलून फोन कट केला. समशेर बुके घेऊन बाहेर पडला आणि तिघे शॉक झाल्यासारखे त्यालाच बघत होते. अंगणात पालापाचोळा गोळा करण्यासाठी जी डस्टबिन होती त्याच्यात त्याने तो बुके फेकून दिला आणि त्या वाड्याच्या गेटमधून बाहेर पडला. बुके जसा त्याने डस्टबिनमध्ये फेकला तसा अवंती दोन्ही हात तोंडावर ठेवून डोळे मोठे करून त्या बुकेला एकटक बघू लागली. तर हा भाग इथे संपलेला आहे. तुम्हाला हा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा व आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि पुढील भाग बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच पुढील भागात. धन्यवाद.